परभणी येथील वसमत रोड आम आदमी पार्टीच्या संपर्क कार्यालयात इंस्टाग्राम, फेसबुक तसेच इतर समाज माध्यमातून नेहमीच चर्चेत असलेले अथवा सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ पानबुडे यांनी आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष सतीश चकोर यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांसोबत जाहीर प्रवेश केला आणि परभणी शहरात साई कॉर्नरपासून काळी कमानपर्यंत मोटरसायकल रॅली काढण्यात आली. त्या दरम्यान बोलताना असे सांगितले की येणाऱ्या विधानसभेत महाराष्ट्रातून आम आदमी पार्टीचा पहिला आमदार परभणी जिल्ह्यातून पाठवणार. तसेच त्यांनी सांगितले की जिल्ह्यातील शिक्षण, वीज, पाणी, रस्ते, आरोग्य या सुविधांमध्ये बदल करायचा असेल तर एकमेव पर्याय उपलब्ध आहे. त्या दरम्यान शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. तसेच येणाऱ्या विधानसभेत उच्चशिक्षित वर्ग एक अधिकारी म्हणून सतीश चकोर हे परभणी जिल्ह्याच्या परभणी विधानसभेसाठी एक नवीन चेहरा म्हणून परभणीकरांना दिसणार आहे. प्रवेश करता सिद्धार्थ पानबुडे यांना युवा शहराध्यक्ष म्हणून पक्षाच्या वतीने जबाबदारी देण्यात आली. यावेळी उपस्थित जिल्हा अध्यक्ष सतीश चकोर, सावित्री चकोर, जिल्हा महासचिव अनिल देशमुख, शिक्षक आघाडी जिल्हा प्रमुख कल्याण क्षीरसागर, प्रल्हाद झाडे, बोधिसत्व साळवे, श्रीरंग काळे, अब्दुल शोयब, अभय पानबुडे, शेख मोहसिन यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.